नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात संपर्क संस्था मळवली येथे संपन्न झालेल्या वैद्यकीय शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
संपर्क संस्था व रुचिका क्लब मुंबई यांच्या संयुक्तरित्या संपन्न झालेल्या वैद्यकीय शिबिराचा सतराशे रुग्णांनी लाभ घेतला. संपर्क संस्था मळवली येथील शिबिरात डोळे, कान, नाक, घसा तसेच स्त्री रोग तपासणी व ब्रेस्ट कॅन्सर तपासण्या करण्यात आल्या. या दोन दिवसीय वैद्यकीय शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी रुचिका क्लबच्या संस्थापिका सुमित्रा श्रॉफ, संपर्क संस्थेचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, रुचिका क्लबच्या व संपर्कच्या विश्वस्त किरण आर्या, सदस्य अलका संगाय, ज्योती जालान, अनुपमा जालान, भाजीगावचे सरपंच अमित ओवाळ, कार्ला सरकारी दवाखान्याचे doctor Waghmare, Kishor Khadse, doctor Ashwini Pawar, doctor Ganesh Shinde, doctor Giri तसेच संपर्कचे अनुज सिंग व इतर वैद्यकीय टीम तसेच संपर्कचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अमित कुमार बॅनर्जी यांनी उपस्थितांचे स्वागत केले व आभार मानले. सूत्रसंचालन प्रदीप वाडेकर यांनी केले. या शिबिरात सातशे अठ्ठ्याऐंशी रुग्णांची डोळ्यांची तपासणी करण्यात आली व मोफत चष्मेही वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे रुग्णांना मोफत औषधे देण्यात आली. यावेळी पाचशे चौऱ्याहत्तर चष्मेंचं वाटप करण्यात आलं. कान, नाक, घसा संबंधित चारशे दहा रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत मशीन देण्यात आले. तर दोनशे पंचेचाळीस तरुणांची थालसेमिया रक्त चाचणी करण्यात आली. ब्रेस्ट कॅन्सरची एक्केचाळीस महिलांची तपासणी करण्यात आली, तर इतर दोनशे पाच महिलांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या दोन दिवसीय शिबिरात ग्रामस्थांसाठी चहा, नाश्ता व जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. रुग्णांना भेट स्वरूपात रुचिका क्लबच्या वतीने ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. शिबिर यशस्वी केल्याबद्दल अमित कुमार बॅनर्जी यांनी संपर्क संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे विशेष आभार मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.